नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे अंडा भुर्जी. तर ही रेसिपी आहे ना सर्वांनाच माहिती आहे, पण आपण आज ना एक वेगळ्या पद्धतीने अंडा भुर्जी रेसिपी पाहणार आहोत आणि यापासून ना आणखीन एक असा पदार्थ तयार होतो. तर तो पदार्थ आहे ना नाश्त्याला देखील तुम्ही घेऊ शकता किंवा मुलांना टिफिनला देखील देऊ शकता, खूपच आवडीने खातील. पण कोणता आहे तो पदार्थ, तर हे पाहण्यासाठी ना व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की राहा आणि व्हिडिओ पाहण्या अगोदर रेसिपीला लाईक करा. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये घातले आहे मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये घालत आहे जिरे. तर जिरे देखील ना छान तेलामध्ये फुललेले आहेत. तर आता यामध्ये घालत आहे लसूण. तर दहा बारा पाकळ्या लसूण घेतलेला आहे, फक्त ठेचून जाड जाड असा ना मी कापून घेतलेला आहे. तर लसूण घातलेला आहे, छान परतलेला आहे. तर त्यासोबत घालत आहे कढीपत्त्याची पानं दहा ते बारा. तर कढीपत्त्याची पानं देखील ना लसूणसोबत छान असं परतून घेणार आहे. तर आता यामध्ये घालत आहे दोन हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली. तर तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. हिरवी मिरची परतून घेतल्याच्या नंतर आता यामध्ये घालत आहे बारीक कापून घेतलेले कांदे. तर हे कांदे आहेत ना मध्यम आकाराचे तीन कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून. तर कांदा देखील ना छान तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घेणार आहे. तर जास्त परतणार नाही, अगदी रंग बदलेल इथपर्यंतच परतून घेणार आहे. तर आता ना कांदा छान परतून घेतलेला आहे. तर आता यामध्ये घालत आहे टमाटर. तर दोन मध्यम आकाराचे टमाटर आहेत ना बारीक कापून घेतलेले आहेत. तर आता मऊ होईपर्यंत परतून घेणार आहे. तर यासोबतच ना वरून थोडीशी कोथिंबीर घालते. तर कोथिंबीर आहे ना फोडणीमध्ये परतून घेतली की त्याचा स्वाद ना खूपच छान लागतो अंडा भुर्जीला. तर टमाटर देखील ना छान असे मऊ झालेले आहेत. तर आता यामध्ये घालत आहे मसाले. तर त्यामध्ये मी घेतलेली आहे पाव चमचा हळदी पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर आणि लाल मिरची आहे ना तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता तिखट. तर एक चमचा धना पावडर घेतलेली आहे आणि थोडासा गरम मसाला म्हणजे पाव चमचा इतपत घेतलेला आहे. तर सर्व मसाले घातल्याच्या नंतर छान एकदा परतून घेते. तर पहा मसाले देखील ना छान असे परतले गेलेले आहेत, तेल सुटलेलं आहे मसाल्यांना देखील. तर आता यामध्ये घालत आहे अंडी. तर अंडी आहेत ना मी पाच ते सहा घेतलेले आहेत फोडून. जे आपण भुर्जीसाठी साहित्य वापरलेलं होतं ना तर त्याचं प्रमाण आहे ना पाच ते सहा अंड्यासाठी बरोबर आहे आणि खूप छान टेस्टी तयार होते, तर कुठेच कमी जास्त होत नाही. तर अंडी घातल्याच्या नंतर वरून थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि मीठ घातल्याच्या नंतर यावरून घालत आहे बारीक कापून घेतलेली कोथिंबीर. तर कोथिंबीर अशी वरून घातली ना तर खूपच छान आणि टेस्टी तयार होते. तर आता ना पूर्ण भुर्जी तयार होईपर्यंत मध्यम गॅस करून ना छान परतवून घेणार आहे एकसारखं.
तर पहा, छान अशी अंडा भुर्जी तयार झालेली आहे, अगदी सुटसुटीत अशी तयार झालेली आहे. तर ही अंडा भुर्जी आहे ना तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा पाव ब्रेडसोबत देखील खाऊ शकता. खूपच अप्रतिम चवीला लागते. तर यापासून आपण आणखीन एक पदार्थ बनवणार आहोत सांगितल्याप्रमाणे. तर मी पराठा बनवणार आहे, तर पाहून घेऊ कसा बनवायचा. तर इथे ना मी गव्हाच्या पिठाची अशी एक पोळी लाटून घेतलेली आहे. चपाती आपण जशी रेग्युलर लाटून घेतो ना तशीच लाटून घेतलेली आहे. तर यावर घालत आहे तयार झालेली अंडा भुर्जी. तर ही भुर्जी आहे ना मी चपातीवर सगळीकडून व्यवस्थित असं पसरवून घेणार आहे. फक्त चपातीच्या जे कडा आहेत ना कडेपर्यंत भुर्जी नेणार नाही, आतमध्येच ठेवणार आहे. नाहीतर काय होतं ना, पराठा भाजते वेळेस बाहेर निघण्याची शक्यता असते, म्हणून काटोकाट असं भुर्जी भरणार नाही. तर इथे ना मी हा चिप्सचा एक पॉकेट घेतलेला आहे. तर जो पिझ्झा फ्लेवरचा भेटतो ना तर तोच घेतलेला आहे. बारीक चुरा करून वरून घालत आहे, खूप छान फ्लेवर येतो. तर आणखीन एक चपाती लाटून घेतलेली होती, तर ती आहे ना अशी वरून लावून घेते आणि त्याच्या कडा आहेत ना व्यवस्थित सील करून घ्यायच्या, म्हणजे ना भरलेला जो मसाला आहे ना तो बाहेर अजिबात निघत नाही, खूप छान व्यवस्थित तयार होते. तर मी ना इथे पिझ्झा फ्लेवरचा घेतलेला आहे चिप्स, तुम्हाला कुठला आवडतो तर तो घ्या, पण ना पिझ्झा फ्लेवरचा पराठा आहे ना खूप छान टेस्टी लागते, एकदा नक्की ट्राय करा. तर पराठा आहे ना सगळी बाजूने व्यवस्थित असा सील करून घेतलेला आहे. तर पहा मस्त असा तयार झालेला आहे, अजिबात कुठून बाहेर असं निघणार नाही. तर आता ना मी तव्यावर भाजून घेणार आहे. तर वरून घालत आहे थोडंसं तूप आणि तूप घातल्याच्या नंतर पराठा घालून दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं खरपूस भाजून घेणार आहे. तर इथे ना मी पराठा भाजण्यासाठी तूप घेतलेला आहे. तर तुम्हाला जर तेलामध्ये भाजायचा असेल तर तो देखील घेऊ शकता. तर तुपामध्ये भाजला ना तर खूप छान असा खरपूस आणि कुरकुरीत पराठा तयार होतो. तर पहा दोन्ही बाजूनी ना व्यवस्थित असं भाजून घेतलेला आहे आणि ह्या कडा आहेत ना पराठ्याच्या ते देखील ना अशा दाबून छान भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे कुठे कच्चा राहायला नको. तर छान असा पराठा फुगत देखील आहे आणि ना मस्त असा दोन्ही बाजूनी खरपूस रंगावर भाजून घेतलेला आहे आणि हा किती क्रिस्पी झालेला आहे तर तुम्हाला पाहायचं आहे का, तर पहा.
तर पहा, छान असा पराठा तयार झालेला आहे. तर पराठा आहे ना मी थंड झाल्याच्या नंतर तो कट करून घेते आणि तुम्हाला मी दाखवते. मसाला अगदी छान व्यवस्थित असा बसलेला आहे आणि खूपच क्रिस्पी पराठा तयार झालेला आहे. तर हा पराठा आहे ना तुम्ही नाश्त्याला बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनला देखील देऊ शकता. खूपच छान पराठा सुंदर बनलेला आहे, दिसायला देखील छान दिसतोय, तेवढा चवीला देखील ना अप्रतिम आहे. मुले तर एवढ्या आवडीने खातात ना पिझ्झा फ्लेवर त्याच्यामध्ये असल्यामुळे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर पहा, गरमागरम अंडा भुर्जीसोबत गरमागरम चपात्या आणि अंडा पराठा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.